नेपाळ काठमांडू यांच्याकडून परत एकदा समालोचन करण्यासाठी 200चं बक्षीस दिलं. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. ओ एक नंबर तासा हाताची गडी इटेल रुक्मिणी आपली घरी वाट पाहते. या मागया या ठिकाणी आदरणीय पंडित माने जुंबरवाले यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी 200 रुपयाच्या ठिकाणी बक्षीस समालोचन करण्यासाठी दिलं. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सज्ज फक्त चुळबुळ चालली बैलगाडी मालकांची. झेंडावाल्याने झेंडा खाली ठेवला. बघा बैलगाडी मालक गाड्या उभ्या करणार का? लय वेळ घेतल्यावर लय वेळ पळतो, पळत नसतोय, बैल थंड होत असतोय. परत या ठिकाणी काय पण विपरीत घडू शकतं, त्यामुळे गाड्या दाबून धरा आणि झेंडावाल्याला आपण सहाय्य करा, करा ना सहाय्य करा. 7 गाड्या आहेत तरी काय एवढा वेळ? तोंडावलं एक नंबर तासावलं प्रेक्षक थोडस मागं सरून घ्या. धन्यवाद. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडच्या मैदानाचा फायनलचा फेरा पळतो. कोण होतो? एक नंबरचा मानकरी. लढत चालू आहे. पर्याय बोर्डेचा हरण्या आणि आयार बकासूर अतिशय सुंदर.